आज आपण पोट खराब वर्ग ब जमिनीबद्दल शिकणार आहोत. त्यात नेमके काय समाविष्ट असते ते पाहूया.
मित्रांनो, आपल्याला जमिनीचे जी वाहीत ज्याला जमीन आपण म्हणतो म्हणजे लागवडी योग्य जमीन आणि पोटखराब जमीन. पोटखराब जमीन म्हणजे काय याच्याबद्दल आपण आपला स्वतंत्र व्हिडिओ पोस्ट केला आहे. तर लागवडीखालची जमीन आणि पोटखराब जमीन अशा जमिनीचे प्रकार असतात. आपण उतार्यावर सुद्धा पाहिलं असेल की लागवडीखालच्या जमिनीचं क्षेत्र लिहिलं असतं, त्यासोबत पोटखराब जमिनीचं पण क्षेत्र लिहिलं असतं की एवढं एवढं त्या जमिनीमध्ये पोटखराब आहे, म्हणजे त्याच्यामध्ये लागवड झालेली नसते, ती पडीक जमीन पडलेली असते. तर आता आपण पाहिलं की पोटखराब वर्ग ब हा एक प्रकार आहे. तर पोटखराब वर्ग ब ची जमीन म्हणजे नेमकं काय, त्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी समाविष्ट होतात याबद्दल आपण सविस्तर आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलचे सर्वेसर्वा विशालजी गावडे साहेब यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. तर गावडे साहेब, आम्हाला हे सांगा की पोटखराब वर्ग ब विशेषतः पोटखराबचे तर बरेचसे प्रकार आहेत तिचे, परंतु पोटखराब वर्ग ब या प्रकारची जी जमीन आहे तर त्या जमीन जमिनी म्हणजे नेमकं काय आणि त्या कशासाठी वापरता येतात याबद्दल.
हं. म्हणजे आता अ, सगळ्यात पहिल्यांदा सर असं आहे की सार्वजनिक व विशेष वापरासाठी राखीव असल्यामुळे सार्वजनिक आणि विशेष वापरासाठी आपण आता सविस्तर जाणून घेणार आहे की उदाहरणं जाणून घेणार आहे साहेब की सार्वजनिक आणि विशेष वापरासाठी ज्या जमिनी राखीव असल्यात अशा जमिनींना वर्ग ब जमीन म्हटलं जातं.
म्हणजे शासनानं त्या विशेष वापरासाठी सार्वजनिक गोष्टीसाठी राखून ठेवलेल्या आहेत
म्हणजे राखून ठेवलेल्या जमिनी आहेत. मग आता त्या सार्वजनिक आणि विशेष वापरासाठी त्या उदाहरणामध्ये आपण एक सर्वात पहिल्यांदा उदाहरण घेऊ शकतो की बाबा रस्ते, हं? की बाबा रस्ते आहेत की ज्या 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 जमिनीवरती कायमस्वरूपी एखादा रस्ता बनवला जातो, रस्ते बनव अनेक असे रस्ते बनवले जातात.
किंवा पदरस्ते असतील
हा, पदरस्ते असतील, विहिरी असतील, हा शासनाच्या, अथवा ओढ्या असतील, तलाव असेल, फॉर एक्झाम्पल दफनभूमी असेल, हा पाण्याची टाकी बनवली जाते साहेब.
शासनाच्या, एखाद्या क्षेत्र असतं शासनाचं त्याच्यावर
म्हणजे हा हा अशा प्रकारे जे काय ज्याच्यासाठी कायमस्वरूपी आणि सार्वजनिक वापरासाठी विशेष राखीव असलेल्या जमिनी याला वर्ग ब असं जमीन म्हणलं जातं.
पोट खराब वर्ग ब म्हणून
किंवा अजून एक असा त्याच्यामध्ये हे आहे साहेब की रहिवास. आता ही रहिवास ही वर्ग ब मध्ये कशी होऊ शकते? तर एक उदाहरण घ्यायचं म्हणलं तर जे गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस बांधले जातात, म्हणजे शासन सार्वजनिक वापरासाठी जी रहिवासासाठी वापरली जाणारी जमीन आहे, अशा विश्रामगृह, अशा जे काही जमिनी राखीव ठेवलेल्या आहेत, ज्या जमिनी म्हणजे कायमस्वरूपी त्या वापरासाठी राखीव ठेवलेल्या आहेत, अशा जमिनींना वर्ग ब.
म्हणजे रेस्ट हाऊस म्हणजे विश्रामगृह जी बांधलेले आहेत आणि मग त्या जमिनीमध्ये शेतीसाठी ती जमीन वापरता येणार नाही.
जमीन असं म्हणलं जातं.
म्हणजे ज्या शासनाने पोट खराब वर्ग ब जमिनी केलेल्या आहेत तर त्या जमिनीमध्ये शेती करता येणार नाही.
नाही, बरोबर आहे. ब- वर्ग ब. हा.
त्या जमिनीमध्ये हे अशा प्रकारचे जे आहेत गोष्टी त्या राबवता येतील, जसं की रस्ते करता येतील, पथपथ करता येतील, पदपथ करता येतील आणि म्हणजे ज्याच्यामध्ये विहिरी असेल, ओढा असेल, तलाव असेल, दफनभूमी असेल, पाण्याच्या टाक्या असतील किंवा रहिवासबद्दल जे विस्तृत गावडे साहेबांनी सांगितलं.
गोष्ट आहे. विहिरी, ओढा. हं.
म्हणजे त्याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत आपल्या म्हणण्याप्रमाणे, की एक म्हणजे सार्वजनिक आणि दुसरं म्हणजे विशेष वापरासाठी राखीव, आणि त्या राखीव असल्यामुळं त्याच्यामध्ये शेतीसाठी त्या जमिनी वापरता येणार नाहीत.
हा. वापरास राखीव ठेव. हा. बरोबर.
तर अशाला पोट खराब वर्ग ब असं म्हटलं जातं.
ब.
खूप छान माहिती दिली गावडे साहेब आपण, तर खूप खूप धन्यवाद. आणि आपण जर कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल, आपण जर कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि मित्रांनो, जर का आपण अद्याप सबस्क्राईब केलं, लाईक केलेलं नसेल तर लाईकसुद्धा करा. लाईक केल्यानंतर हाईप नावाचं एक कलरचं बटन आपल्याला दिसेल, त्यालाही क्लिक करा. ते बटन यासाठी आहे की आपण त्याला क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो, त्यासाठी कोणतेही पैसे आपल्याला द्यावे लागत नाहीत. आपण जर या व्हिडिओला फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या आमच्या सोशल मीडियाच्या इतर प्लॅटफॉर्मवर पाहत असाल, त्या ठिकाणी प्रोफाईलला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा, त्या ठिकाणी सुद्धा लाईक करा आणि व्हिडिओला त्या ठिकाणी सुद्धा शेअर करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.